Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज इथे मी काही आंबे घेऊन आलेले आहे, स्वच्छ धुवून घेतलेत. तर आपण याची आज आंबोशी बघणार आहोत कसं करायचं आहे ते. इथे आपण आंब्याचे डेट तोडायचे आहेत. आणि आंबे आपण धुवून घेतलेले आहेत. हे आता आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत, पूर्ण सुके करून घ्यायचे आहेत. त्याला पाणी अजिबात ठेवायचं नाही आहे. एक स्वच्छ रुमाल घ्यायचा आहे आणि आपल्याला आंबे पुसून घ्यायचे आहेत. इथे सर्व आंबे मी पुसून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, कट करायचे आहेत. आपण आंबे असे साईडला घेऊया. सगळ्यात पहिले याचा डेट काढून घ्यायचा आहे आणि त्यांना आपण कट करूया. इथे याला आतमध्ये बाटा तयार झालेले आहे, त्यासाठी आपण अशा पद्धतीने चिरून घेऊया. इथे बघा, असे आंबे तयार झालेले पाहिजेत. त्याची आंबोशी खूप छान होते आणि ते असे आंबट असतात. ते आपण काळवणात, जेवणात म्हणजे आमटीमध्ये वगैरे टाकले तरी खूप छान लागतात. हे बाटा असतं ते टाकायचं नाही आपल्याला, ते सुद्धा सुकवायचं आहे. तुम्हाला नको पाहिजे असेल तर तुम्ही नाही घेऊ शकता, असं काही नाही आहे. आणि आपल्याला कट करायचं, त्याची मी साल काढणार नाही आहे, सालासहितच मी ठेवून घेणार आहे. आणि असे पातळ पातळ ते कट करून घेणार आहे, असे उभे पातळ मी कट करणार आहे. इथे कोणी आंबोशी बोलतात ह्याला, कोणी उसरी बोलतात, अजून वेगवेगळ्या ठिकाणी काही वेगळ्या नावाने सुद्धा बोलत असेल. तुमच्याकडे ह्याला काय नावाने बोलतात प्लीज कमेंट करून सांगा. खूप छान लागते हे. अशी मच्छीचं जर कालवण असेल ना, सुकी किंवा ओल्या मच्छीमध्ये खूप मस्त लागतात. कारण वर्षभर आपण असे आंबे तर ठेवू शकणार नाही आहोत, त्यासाठी वर्षभर टिकण्यासाठी अशी वाळवून आपण ते आंबोशी बनवणार आहोत. अशा पद्धतीने आपण सर्व आंबे कट करून घेऊया. इथे सर्व आंबे मी कट करून घेतलेले आहेत. खूप पातळ, जेवढं शक्य तेवढं पातळ करायचे आहेत. इथे बघा, बघू शकता तुम्ही किती पातळ केलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हे बाजूला करायचं आहे आणि एक मोठं भांडं घ्यायचं आहे. ते मी परात घेतलेली आहे. तुमच्याकडे मोठं ताट असेल किंवा असं सूप वगैरे असेल त्याच्यामध्ये असं रुंद करून ठेवायचं आहे. आता ह्याला मी मीठ लावून घेणार आहे. आपल्याला हे वर्षभर टिकवण्यासाठी त्याला मीठ लावायचं, ते खराब होत नाही आहे आणि कसं खायला पण छान लागतं, त्याला चव मस्त येते मीठ असेल तर. व्यवस्थित मीठ सगळीकडे असं चोळून लावायचं आहे आपल्याला आणि असं रुंद करून ठेवायचं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित रुंद करायचं आणि कडक उन्हामध्ये 2 ते 3 दिवस ते वाळवून घ्यायचे.
आवाजावरनं तुम्हाला कळणार आहेत आंबे खूप मस्त सुकलेले आहेत, छान वाळलेले आहेत. हा बाटा पण बघा तुम्ही, हे मी असे ठेवलेले. हे काळवणामध्ये मच्छीचा सुका किंवा ओली मच्छी असेल त्याच्यात छान लागतात, म्हणून मी ते सुद्धा सुकवलेले आहेत. तर इथे आपली आंबोशी तयार झालेली आहे. वर्षभर आपण हे असे डब्यामध्ये ठेवून स्टोअर करू शकतो. तर कशी वाटली आजची आपली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.